नमस्कार मंडळी, आज आपण खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर आहोत. किल्ले धारूर ते तेलगाव हा रस्ता आहे आणि या रस्त्यामध्ये किल्ले धारूरचा घाट अगदी अरुंद आहे आणि या घाटाच्या तेलगाव रस्त्यावर आल्यानंतर खाली पाचशे मीटर रस्ता आहे. या पाचशे मीटर रस्त्याची अवस्था आपण या शक या ठिकाणी पाहू शकता. अगदी खड्डेमय अवस्था झाली आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून हा त्रास दुचाकीस्वार आणि वाहनधारकांना सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरून जर प्रवास करायचं म्हटलं तर या जे वाहनधारक आहेत किंवा चालक आहेत यांना प्रचंड वेदना सहन करावं लागत आहेत. या धारूर घाटातून प्रवास करताना अनेक अपघात घडतात. अरुंद रस्ता आहे. या ठिकाणी सोनीमावा फाटा ते किल्ले धारूर या रस्त्याचे अरुंदीकरण आजही रुंदीकरण झालेलं नाही, आजही तो रस्ता अरुंद आहे. यामुळे या ठिकाणी मोठे अपघात दरवर्षी पाहायला मिळतात. वर्षभरात असंख्य अपघात या रस्त्यावर होतात. या रस्त्यावरील आपण या ठिकाणी आज किल्ले धारूर येथील आरणवाडी साठवण तलावाच्या बाजूला पाचशे मीटर रस्ता आहे आणि या रस्त्यावर अगदी खड्डे झाले आहेत. या खड्ड्यामुळे प्रचंड त्रास या ठिकाणी वाहनधारकांना सहन करावा लागत आहे.